शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशा बातम्या आपण घेऊन आलेलो आहोत. रोजची रोज बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. आता आपण या व्हिडिओमध्ये पीक विमा, नुकसान भरपाई सर्व काही बघणार आहोत. खताचे दर आता सध्या स्थितीला खताची पिशवी एक हजार रुपये करा अशी मागणी करण्यात येत आहे. करमाळ्यामध्ये शिवसेना शेतकरी संघटनेची मागणी आता समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, जिल्ह्यांची नावे पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. कांदा खरेदी केंद्रावर नियंत्रणासाठी राज्य सरकारची दक्षता समिती अखेर आता जाहीर झाल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. खूप दिवसानंतर राज्य सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पैसे वाटप सुरू केले जाणार आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्याची यादी बघायची असेल तर कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्कीच सांगा. आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊन नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करू. आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप करण्यासाठी सरकारने पूर्णपणे आता तयारी केलेली आहे. लवकरच पैसे आता हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत ते आपण व्हिडिओच्या पुढे बघणारच आहोत. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्ही सांगितलं तर तुम्हाला रिप्लाय देऊन नक्कीच माहिती देऊ. सातबारा कोरा यात्रेनंतर चक्काजाम आंदोलनाची हाक. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सध्या स्थितीला सातबारा कोरा योजनेनंतर चक्काजाम आंदोलनाची हाक आता पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर सरकारने कर्जमाफी करावी अशी मागणी आता बच्चू कडू यांची आहे. त्यांनी आता आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. पंचनामे झाले पण भरपाईची करायची काय? यंदा फळपीक विमा योजनेतून जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी वंचित तर आहेत. लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत निधी वाटप करावा अशी शेतकऱ्यांची मागणी डायरेक्ट पाहायला मिळत आहे. अद्याप निर्णय नाही. सिन्नरला खोळंबलेल्या खरीपाच्या पेरण्यांना आला वेग. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर सिन्नर या ठिकाणी पेरण्या खोळंबल्या होत्या. आता पेरण्यांना चांगला वेग आल्याने दिलासा. कृषिमंत्री कोकाटेंचे विकेट पडणार, तटकरेंचे संकेत. फडणवीसांनी व्यक्त केली होती नाराजी. कृषिमंत्री कोकाटेंची विकेट पडणार का, राजीनामा ते देणार का प्रश्न. मराठवाड्यामध्ये मक्याची विक्रमी तीन लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टरवर लागवड आहे. सध्या स्थितीला मक्याची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळते. कापसाचा पेरा पडला मागे, आता हवे पैशांचे पीक. खरीप पिकांचा पॅटर्न अखेर बदलला. शेतकरी नगदी पिकांकडे आता वळले आहेत. पावसाने सातशे चौवेचाळीस गावांमधील सोळा हजार शेतकऱ्यांचे केले नुकसान. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदतीची गरज. निम्मा खरीप हंगाम संपला, सत्तावन्न टक्के पीक कर्ज वाटप. सध्या स्थितीला बघायला गेलं तर पीक कर्ज वाटपाची गतीही कमीच.
पिकवा प्रक्रिया करा अन कमवा, बळीराजाला कृषी समृद्धीचे वरदान. राज्यात नवी पीक विमा योजना आता लागू होणार. राज्य सरकारचा मोठा निर्णय. पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना पुढे चालून चांगला दिलासा मिळू शकतो. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांना आता जी प्रतीक्षा करावी लागत आहे ती म्हणजे पीएम किसान योजनेच्या हप्त्याची, ती प्रतीक्षा आता संपणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. तसेच पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पीएम किसान योजनेचे पैसे हे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच वाटप केले जाणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता जुलैच्या शेवट शेवटी शेवटी किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पैसे वाटप केले जाऊ शकतात असं बातम्यांनुसार आता सांगण्यात येत आहे. ई के वाय सी करण्याचे आता सरकारने शेतकऱ्यांना आवाहन केले. धान विक्रीचे चुकारे थकले, शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये, खरीप खरीपाच्या तयारीमध्ये अडथळा, बोनस आणि दरवाढीची अपेक्षा भंग. धान विक्रीचे चुकारे थकलेले आहेत, शेतकरी आर्थिक अडचणीत आलेले असून खरीपाच्या तयारीमध्ये मोठा अडथळा बघायला मिळत आहे. बोनस आणि दरवाढीची अपेक्षाही भंग झाल्याचे चित्र. खत दरवाढीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले. एकाच सद्यस्थितीला एकाच हंगामामध्ये दुसऱ्यांदा दरवाढ. पोटॅश खत अठरा टक्क्याने महागले, युरिया स्थिर मात्र उपलब्धता नाही असे चित्र बघायला मिळत आहे. तुमच्या आसपासच्या भागाची काय स्थिती आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याबाबत एक महत्त्वाची बातमी देखील आलेली असून पीक विमा वाटपाचे आदेश आता जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये पीक विमा वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून ती आता आपण पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. विमा योजनेला कमी प्रतिसाद, सरकारने एक रुपयात पीक विमा बंद केल्यामुळे आणि योजनेतील नियमामध्ये बदल केल्यामुळे शेतकरी यंदा पीक विमा उतरवण्यास जे आहे ती दिरंगाई करत आहे. अद्याप तरी गेल्या वर्षी जसा प्रतिसाद मिळत होता तशा प्रकारे पीक विमा उतरवण्यास प्रतिसाद मिळत नाहीये. लवकरात लवकर पीक विमा उतरून घ्या, अन्यथा पुढे चालून मदतीपासून वंचित राहाल. भाव घसरल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. चाळीत कांदा सडू लागल्याने शेतकरी हवालदिल. सद्यस्थितीला भाव घसरल्यामुळे काही बाजार समितीमध्ये चांगलीच घसरण सुरू आहे. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, आता इथून पुढे कमी नाही तर जास्त रक्कम मिळणार आहे. होय, आता शेतकरी मित्रांनो जास्त रक्कम तुम्हाला मिळवता येणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांसाठी दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या आहेत. हे पहिली म्हणजे पीक कर्जाबाबत आहे. वाढीव पीक कर्ज मर्यादा आता जाहीर झालेली असून ऊस पिकासाठी जे एक लाख पासष्ट हजार तुम्हाला पीक कर्ज मिळत होते ते आता एक लाख ऐंशी हजार नवे कर्ज मिळवता येणार आहे. सोयाबीनला अठ्ठावन्न हजार ऐवजी पंच्याहत्तर हजार रुपये आता मिळणार आहे. तसेच हरभऱ्याला आधी पंचेचाळीस हजार होते, आता साठ हजार कर्ज आहे. आता तूर बावन्न हजार कर्ज आधी होते, आता जे आहे ते पासष्ट कर्ज आता पाहायला मिळत आहे. पासष्ट हजार वाढीव कर्ज आता जाहीर झालेले आहे. तुरीसाठीही कर्ज पाहायला मिळत आहे. मुगाला आता वाढीव कर्ज बत्तीस हजार आहे, आधी अठ्ठावीस हजार कर्ज मिळत होते. आनंदाची बातमी.
बफर स्टॉकमधून एक हजार तीनशे द दोन टन युरिया खुला. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर बफर स्टॉकमधून ही स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. आसपासच्या काही ठिकाणी तुम्हाला युरियामध्ये तुटवडा येत आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून कळू शकता. काही भागामध्ये अशी परिस्थिती निर्माण. नाशिक जिल्ह्यातील पेरणी अहवाल सादर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता मोठ्या प्रमाणामध्ये पेरण्या झालेल्या आहेत, मात्र काही तालुक्यामध्ये पेरण्या रखडल्या होत्या, परंतु आता चांगल्या पावसाने काही विभागात चांगला दिलासा मिळालेला आहे. जोरदार पावसाला सुरुवात. कर्जमाफीसाठी आता चक्काजाम आंदोलनाचा इशारा बच्चू कडू यांनी दिलेला आहे. आता थेट कर्जमाफीसाठी आता जे आंदोलन आधीपर्यंत सुरू होते आता तसे आंदोलन नाही, तर आता वेगळे आंदोलन आहे, ते म्हणजे चक्काजाम आंदोलन आता बघायला मिळणार आहे. जोपर्यंत कर्जमाफी होणार नाहीये तोपर्यंत बच्चू कडू आक्रमक देखील पाहायला मिळत आहेत अशी स्थिती. एक लाख चाळीस हजार क्विंटल धान खरेदीचे वाढीव उद्दिष्ट तीस जुलैपर्यंत सुरू राहणार खरेदी केंद्र. सध्या जर बघायला गेलं तर एक लाख चाळीस हजार क्विंटल धान खरेदीचे वाढीव उद्दिष्ट देखील बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हे उद्दिष्ट. महत्त्वाची बातमी, पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. अंतिम मुदत दहा दिवसानंतर केवळ एक पॉईंट एकोणतीस लाख शेतकऱ्यांचा सहभाग सध्या स्थितीला बघायला मिळत आहे. अंतिम मुदत दहा दिवसानंतर आता पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एकतीस जुलैपर्यंतच तुम्हाला पीक विमा काढता येणार आहे. लवकरात लवकर काढून घ्या, अन्यथा पुढे चालून पीक विम्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. पीक विमा वाटपासाठी अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून मोठे पाऊल. आता पीक विमा वाटपासाठी राज्य शासनाचा हप्ता वितरित बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हप्त्याची रक्कम आता वाटपाला सरकारने सुरुवात केलेली आहे. ज्यांना मिळाले नाही त्यांच्या देखील बँक खात्यामध्ये उर्वरित राहिलेले पीक विम्याचे पैसे जमा होऊन जातील. पीक विमा वाटपासाठी राज्य शासनाच्या मार्फत हा निर्णय झालेला आहे. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवरती जर बघत असाल तर फॉलो देखील नक्की करा, जेणेकरून रोज अशा महत्त्वाच्या बातम्या बघायला मिळणार आहेत. आता पीक विमा वाटपासाठी राज्य सरकारने मोठे पाऊल उचललेले असून नांदेड, धाराशिव, लातूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पीक विमा वाटप सुरू आहे. बऱ्याच जणांना अद्याप मिळाला नाही, त्यांना देखील आता लवकरात लवकर पूर्णपणे पीक विमा वाटप होऊन जाईल. काळजी करण्याचे कारण नाहीये. मोठी अपडेट. ठाकरेंकडून फडणवीसांचे कौतुक. देवेंद्रजी एक हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत असं त्यांचं म्हणणं देखील पाहायला मिळत आहे. तसेच शरद पवार यांच्याकडून देखील देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करण्यात आल्याचं आपल्याला काल पाहायला मिळालेलं आहे. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर ते एक आता केंद्राच्या स्थानी जाण्याची देखील शक्यता आहे असं देखील उद्धव ठाकरे म्हटलेले होते. देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाला देखील त्यांनी शुभेच्छा दिल्या. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी आता बहुतांश योजनेतून मिळणार दिलासा. पंचवीस हजार कोटींची तरतूद, लाभाचे पैसे थेट बँक खात्यात जमा होण्याची लवकर शक्यता बघायला मिळत आहे. अखेर राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून निर्णय झाल्याने पुढे चालून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल असं देखील माहिती मिळते.
पीक विम्यासाठी एक लाख शेतकरी पात्र. खरीपातील अवकाळीग्रस्तांना चौऱ्याण्णव कोटी पीक विम्याचे वितरण, शेतकऱ्यांना दिलासा. दिंडोरी तालुक्यातील तीनशे दोन शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू आहे. बऱ्याच जणांना मिळाले आहे. तसेच मेन नाशिक भागातून सातशे ऐंशी शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. कुणाला बारा हजार, कुणाला सोळा हजार, कुणाला चौदा हजार असा पीक विम्याचा पहिला टप्पा जमा होत चाललेला आहे. त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. व्हिडिओला लाईक करून फॉलो देखील नक्की करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुम्हाला बघायला मिळत असतात. आता स्थानिक आपत्तीचा दावा देखील करण्यात आलेला होता, त्यानुसार आता पैसे वाटप सुरू आहे. ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. पीक विमा वाटपाला अखेर गती. पावसाअभावी खरीप हंगामातील पिके करपली. सध्या स्थितीला शेतकऱ्यांवर पेरणीचे दुबारा संकट पाहायला मिळत आहे. खर्च जाणार वाया. काही भागामध्ये पाऊस झालेला आहे, मात्र काही भाग असे आहेत की त्या ठिकाणी अद्याप देखील मोठ्या प्रमाणात पेरणी झालेली नाहीये. महत्त्वाचे अपडेट आहे. कंपन्यांना आठ वर्षात साडे दहा हजार कोटींचा नफा. पंतप्रधान पीक विमा अधिकाऱ्यांकडून गैरव्यवहार झाला नसल्याचा दावा. पीक विमा देखील आता लवकरात लवकर देण्यात यावा अशी मागणी आहे. कंपन्यांना आठ वर्षामध्ये तब्बल एक हजार नाही, दोन हजार नाही तर साडे दहा हजार कोटींचा नफा झालेला आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेच्या माध्यमातून सर्वाधिक नफा हा कंपन्यांना झाल्याचं देखील दिसून आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का नाही कमेंटच्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच सांगा. अकोट शहरात बनावट नोटांचा सुळसुळाट. बनावट नोटा देऊन व्यापाऱ्याची फसवणूक केल्याचा प्रकार थेट उघड. अकोट शहरामध्ये बनावट नोटांचा हा सुळसुळाट देखील बघायला मिळालेला आहे. बनावट नोटा देऊन व्यापाऱ्याची फसवणूक केल्याचा प्रकार हा उघडकीस आल्याची माहिती देखील मिळालेली आहे. सध्या स्थितीला तुमच्या भागातील काय परिस्थिती आहे सांगा. कांदा उत्पादकांची संघर्ष समिती स्थापन. शेतकऱ्यांची नागपूरला बैठक. थेट मंत्रालयात कांदे फेकण्याचा निर्धार. बैठकीमध्ये विविध ठराव देखील मंजूर बघायला मिळत आहेत. कांदा उत्पादकांची संघर्ष समिती स्थापन झालेली आहे. सर्वात मोठा निर्णय अखेर जाहीर झाला आहे. शेतकऱ्यांसोबत राबण्यासाठी आता ए I D A I गडी सज्ज पाहायला मिळत आहे. कारण सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांसोबत राबण्यासाठी आता ही स्थिती बघायला मिळत आहे. आता नवीन वापर हा करण्यात येणार असून राज्य सरकार, केंद्र सरकार देखील आता मोठे पाऊल याबाबत उचलण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळते. बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा मिळाला, मात्र शेतकऱ्यांची खरी प्रतीक्षा आहे ते म्हणजे पी एम किसानचे पैसे आम्हाला कधीपर्यंत मिळून जातील. तर शेतकरी मित्रांनो, आता काळजी करू नका, लवकरच पी एम किसानचा हप्ता वाटप केला जाणार आहे. तसेच नमोचे पैसे लवकरच आता वाटप पूर्णपणे केले जाणार आहे. याबाबतच्या महत्त्वाच्या बातम्या येणाऱ्या पुढील व्हिडिओत देखील नक्की बघणार आहोत. त्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑलवरती टाका. रोजची रोज व्हिडिओ बघायला मिळतील. प्रत्येकाने जिल्हा देखील नक्की सांगावा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.